श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. संत श्रेष्ठ गजानन महाराजांचा भक्त परिवार हा खूप मोठा आहे. गजानन महाराजांची भक्ती हा प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने करत असतो. बघा, कुणी नामस्मरण करतं तर कुणी श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करतं. ज्याला जशी जमेल ना तशा त्या पद्धतीने प्रत्येक जण भक्ती करत असतो किंवा सेवा करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक 11 दिवसांची प्रभावी सेवा शेअर करणार आहे. या सेवेमुळे काय होणार आहे की तुमची कुठली इच्छा असेल जी पूर्ण होत नाहीये ती पूर्ण होईल, किंवा मग तुमच्यावर कुठलं संकट असेल, कुठला त्रास तुम्हाला असेल तर ह्या सेवेमुळे तो त्रास दूर होईल किंवा त्या संकटातनं मुक्तता मिळेल. ही सेवा खूप प्रभावी आहे. बऱ्याच जणांना याचा फायदा झालाय, बऱ्याच जणांना अनुभव आलाय. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे गजानन महाराजांची सेवा कुठली करायची, ती कशी करायची, पूजा मांडणी कशी करायची, परत उद्यापन कसं करायचं. ही 11 दिवसांची सेवा आहे, त्यामुळे तुम्हाला सलग 11 दिवस पूजा ठेवायची आहे. त्यामुळं व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत पहा, अगदी स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या प्रत्येक गोष्ट लक्षात येईल. सेवा खूप प्रभावी आहे. आपण आपलं आयुष्य जगत असताना किंवा जीवन जगत असताना वेगवेगळ्या अडचणींना सामोरं जात असतो किंवा आपल्यावर वेगवेगळी संकटं येत असतात, आयुष्यात आपल्या काही प्रॉब्लेम्स निर्माण होतात, पण आपण काय करत असतो त्यामध्ये सामोरं जाऊन पुढं चालत असतो. पण काही प्रॉब्लेम्स किंवा काही संकटं अशी असतात ना की जी काही केल्या आपल्याला त्यातनं मुक्तता मिळत नाही किंवा आहे ना मार्ग कसा काढायचा आणि काय करायचं तेच आपल्याला कळत नाही, अशी काही संकट असतात. अशा वेळेस आपण पूर्ण खचून जातो की आता आपण करायचं काय, ह्या संकटातनं आपल्याला कशी मुक्ती मिळणार, की कसं आपण पुढे जायचं, किंवा एखादी इच्छा असेल ती किती आपण प्रयत्न करतोय तरी ती पूर्ण होत नाहीये, असं बऱ्याच वेळेस होतं. मग अशा वेळेस आपण खूप खचून जातो, अगदी नैराश्येत जातो. तुम्हाला एक सांगू का, जे खरे स्वामी भक्त किंवा गजानन महाराजांचे भक्त आहेत ना, ते अशा वेळेस काय करतात मी ते तुम्हाला सांगते. ते काय करतात, सगळं महाराजांवर सोडून देतात की जे होईल ना ते महाराज बघून घेतील. आपलं काम काय की आपण फक्त सेवा करायची, आपण फक्त भक्ती करायची. आपल्या आयुष्यात जरी संकट आली ना तरी आपण खचून जायचं नाही, आपण महाराजांवर सोडून मोकळं व्हायचं. का बरं असं? कारण की महाराजच ठरवतात की आपण कधी काय करायचं, केव्हा करायचं ते. महाराजांच्या मर्जीशिवाय साधं झाडाचं पान देखील हलत नाही. त्यामुळे अशा वेळेस जे खरे स्वामी भक्त आहेत किंवा गजानन महाराजांचे भक्त आहेत ते पूर्ण महाराजांवर सोडून मोकळे होतात. आपल्या आयुष्यात ज्या गोष्टी घडत असतात ना त्या आपल्या हातात नसतात, त्यामुळं आपण अशा वेळेस खचून न जाता सर्व महाराजांवर सोडून द्यावं आणि योग्य वेळ आली ना तर महाराज आपल्याला योग्य ती गोष्ट देतातच आणि आपल्याला संकटातनं बाहेर सुद्धा काढतात. त्यामुळं आपलं काम काय, आपण आपली सेवा चालू ठेवणं. कितीही संकट येऊ द्या, कितीही त्रास होऊ द्या, पण तुम्ही सेवा थांबवू नका. तुमची जी सेवा आहे ती तुम्ही चालूच ठेवा, सेवेत काही खंड पडून देऊ नका.
आपण जेवढी सेवा करू ना तेवढे आपल्याला महाराज सांभाळणार आहेत. महाराज अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. या जगाचे चालक मालक हे महाराज आहेत. त्यामुळे आपल्या हातात फक्त एवढंच आहे, सेवा करणं, भक्ती करणं. सेवा कुठली करायची ते सांगते तुम्हाला. 11 दिवस 11 माळी एका मंत्राचा जप करायचा आहे. 11 दिवस 11 माळी एका मंत्राचा, महाराजांचाच मंत्र आहे, गजानन महाराजांचाच मंत्र आहे, त्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे 11 माळी. पहिले तुम्हाला सेवा सांगते, मग पूजा मांडणी, संकल्प, उद्यापन वगैरे नंतर सगळं सांगते. पहिले तो मंत्र सांगते. मंत्र आहे ओम श्री गजाननाय कृपा कार्याय नमः. परत एकदा सांगते, ओम श्री गजाननाय कृपा कार्याय नमः. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईल नंतर. ह्या मंत्राचा तुम्हाला रोज 11 माळी जप करायचा आहे. एक माळ चालेल का? तर नाही, तुमची इच्छापूर्तीसाठी आहे आणि हा जप आपल्याला संकल्पयुक्त करायचा आहे, त्यामुळं इच्छापूर्तीसाठी आणि संकट तुमच्यावरचं घालवायचं आहे, त्यामुळं तुम्हाला हा जप हा 11 माळीच करायचा आहे. मंत्र सांगितला, आता सेवा कशी करायची ती सांगते, पूजा मांडणी सांगते. सगळ्यात पहिल्यांदा पूजा मांडणी करताना चौरंग किंवा पाट घ्यायचा, तुमच्याकडे जे असेल ते घ्या. त्यावर लाल किंवा पिवळं वस्त्र घाला. बसायला तुम्हाला आसन घ्या, तुम्ही आसनावर बसा. त्यानंतर दिवा अगरबत्ती लावा. त्यानंतर तुमच्याकडे जर गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर ठीक आहे, नाहीतर मग तुम्ही सुपारी सुद्धा घेऊ शकता गणपती बाप्पा म्हणून. कुठलीही पूजा करताना आपण गणपती बाप्पाची आधी स्थापना करत असतो किंवा गणपती बाप्पाची आधी प्रार्थना करत असतो, त्यामुळे तुम्ही सुपारी किंवा मूर्ती घ्या. त्याला छान अभिषेक घाला, पाण्याने घातला तरी चालेल, पंचामृत असेल तर चांगलंच आहे. अभिषेक घातल्यानंतर चौरंगावर तुम्ही वस्त्र टाकलेलं असणार आहे, त्यावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्यावर हळदी कुंकू व्हायचं, छानपैकी बाप्पा सुपारी पुसून घ्यायची, जे देवाचं तुमचं कापड असेल त्याने, आणि मग ती त्या अक्षतावर ठेवायची. मग गणपती बाप्पाला तुम्ही हळदी कुंकू व्हायचं, तुमच्याकडे लाल फुल असेल तर लाल फुल व्हा. त्यानंतर धूप दीपाने ओवाळायचं, गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. हे सगळं करताना तुम्हाला ओम गणगणपतीचा जप करायचा आहे किंवा तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणू शकता, गणपती स्तोत्र देखील म्हणू शकता. ही झाली गणपती बाप्पाची स्थापना सगळ्यात पहिल्यांदा. त्यानंतर तुमच्याकडे महाराजांची मूर्ती असेल तर तुम्ही गजानन महाराजांच्या मूर्तीला आधी पाण्याने अभिषेक घाला, नंतर दूध पंचामृताने किंवा दुधाने आणि नंतर परत पाण्याने. जर नुसता पाण्याने घातला तरीही चालेल, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल, जे आहे त्याने तुम्ही ते करा. अभिषेक घातल्यानंतर मूर्ती छान स्वच्छ पुसून घ्या. नंतर परत चौरंगावर किंवा पाटावर तुम्ही तांदूळ अक्षता ठेवायच्या, त्यावर हळदी कुंकू व्हायचे आणि महाराजांची मूर्ती तिथं स्थानापन्न करायची किंवा तिथं स्थापना करायची. त्यानंतर महाराजांना अष्टगंध लावायचा, कुंकू लावायचं, अत्तर लावायचं, महाराजांना फूल व्हायचं, धूप दीपाने ओवाळायचं. असेल तुमच्याकडे तर हार घाला, नाहीतर नुसतं फूल घातलं तरी चालेल. महाराजांना तुम्ही 5 फळं देखील ठेवू शकता. जर तुमच्याकडे 5 फळं नसतील तर तुम्ही नुसती केळी ठेवलं तरी चालेल. जर केळी नसेल, फळंही नसेल तर नुसता खडीसाखरेचा नैवेद्य किंवा नुसता साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. आता गणपती बाप्पाची स्थापना, महाराजांची स्थापना मी सांगितली. त्यानंतर तुम्हाला कलशाची स्थापना करायची आहे. कुठल्याही शुभ प्रसंगी किंवा मंगल प्रसंगी आपण कलशाची स्थापना करत असतो, त्यामुळे तुम्हाला यावेळेस कलशाची स्थापना करायची. आता तुमच्याकडे जर महाराजांची मूर्ती नसेल तर तुमच्याकडे फोटो असेल तरीही चालेल. तुम्ही तो छान स्वच्छ पुसून मग ठेवू शकता. त्याला कुंकू लावायचा, अष्टगंध लावायचा. तुम्ही जशी मूर्तीची पूजा केली तशी त्या फोटोची पण करू शकता. त्यामुळे मूर्तीच आणली पाहिजे असं नाहीये, पण तुम्ही ही सेवा करताय म्हटल्यावर तुमच्याकडे फोटो किंवा मूर्ती दोन्हीपैकी एक कुठलं तरी पाहिजे. दोन्ही नसेल असं चालणार नाही, तुमच्याकडे एक काहीतरी पाहिजे. आता ही पूजा ही झाली पूजा मांडणी. गणपती बाप्पाची स्थापना, महाराजांची स्थापना आणि कलशाची स्थापना ही अशी आपली पूजा मांडणी होती. ही पूजा आपल्याला 11 दिवस ठेवायची आहे, त्यामुळे जिथे कोणाचा धक्का लागणार नाही तिथेच तुम्ही ही पूजा करा. 11 दिवस ही पूजा उचलायची नाहीये. तुम्ही फक्त रोज महाराजांना अष्टगंध, कुंकू वगैरे असं लावू शकता, गणपती बाप्पाला हळद कुंकू लावू शकता, पण ती पूजा तुम्ही हलवायची नाहीये. तुम्ही रोजच्या रोज फुलं पण नवीन व्हायची आहे. आता तुम्हाला पूजा मांडणी झाल्यानंतर संकल्प बोलायचा आहे. संकल्प बोलत असताना तुम्हाला हातात गंध, अक्षता, फूल आणि पळीभर पाणी घ्यायचंय आणि मग तुम्हाला संकल्प बोलायचंय. बोलताना आधी तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आणि गोत्र सांगायचं. गोत्र माहीत नसेल तर तुम्ही कश्यप सांगू शकता. कश्यप सांगायचं, ज्यांना माहीत नाही त्यांनी कश्यप सांगायचं असतं. त्यानंतर तुम्ही सांगायचं की महाराज, मी तुमची ही सेवा 11 दिवसांची 11 माळीची ही सेवा करणार आहे. माझी ही ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मी ही सेवा करणार आहे किंवा माझ्यावरचं हे संकट जाऊ द्या यासाठी मी ही सेवा करणार आहे. तरी माझ्याकडनं ही सेवा निर्विघ्नपणे पार पाडून घ्या आणि मला माझी इच्छा पूर्ण होऊ द्या, माझ्यावरचं हे संकट टळू द्या, अशी महाराजांना प्रार्थना करायची आणि ते हातातलं पाणी तुम्हाला तामणात किंवा ताटात सोडायचं. आता ते ताटातलं सोडलेलं पाणी तुम्ही तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला घालू शकता, फक्त तुळशीला घालू नका. पूजा मांडणी झाली, संकल्प झाला आणि मग तुम्हाला तुमच्या सेवेला सुरुवात करायची. सेवा करताना मग तुम्हाला 11 माळी हा जप करायचा आहे. मगाशी सांगितलं तसं ओम गजाननाय कृपा कार्य सॉरी ओम श्री गजाननाय कृपा कार्याय नमः, ओम श्री गजाननाय कृपा कार्याय नमः हा मंत्र तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे.
आता हा 11 माळीच करायचा आहे, एक माळ वगैरे करायचा नाही, 11 माळीच करायचा आहे. आणि तुम्ही संकल्प केलाय त्यामुळं हा 11 दिवस अखंडपणे करायचा आहे, एकही दिवस चुकवायचा नाहीये. 11 दिवस कंटिन्यू तुम्हाला हा 11 माळी जप करायचा आहे, एक दिवस पण ह्या सेवेला चुकवायचं नाही आहे. तुमच्या 11 माळी जप तुमचं करून झाला की मग तुम्हाला महाराजांची आरती करायची आहे. जे महाराजांची भक्त आहे त्यांना महाराजांची आरती माहीतच असेल, नसेल तुम्हाला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर लावा किंवा गुगलवर पण तुम्हाला मिळेल. जय जय सच्चित स्वरूपा ती तुम्हाला माहितीच आहे. त्यानंतर जप झाला, सेवा झाल्यावर तुम्हाला आरती करायची आणि नंतर महाराजांना तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तुमच्या घरात जो असेल तो दाखवा, फळ असेल एखादं फळ दाखवलं तरी चालेल किंवा साखरेचा खडी साखरेचा दाखवला तरी चालेल. अशी ही सेवा तुम्हाला 11 दिवस करायची आहे. जप करायचा, नंतर तुम्हाला आरती करून मग नैवेद्य दाखवायचा आहे. सेवा कशी करायची ते मी माझ्या परीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलाय. जर तुम्हाला ह्यात काही अडचण आली असेल किंवा काही तुमच्या लक्षात आलं नसेल तर तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता, मी तुम्हाला नक्की रिप्लाय करेल. आता एक कन्फ्युजन दूर करते की आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की महाराजांचा मंत्र तर गणगण गणात बोते हा आहे, मग हा का नाही, ही का नाही सेवा करायची, असं बऱ्याच जणांना वाटलं असेल की हा दुसरा कुठला मंत्र आहे. तर गणगण गणात बोते हा पण महाराजांचाच मंत्र आहे, आपण ती पण सेवा करत असतो. पण आता आपल्याला आपली इच्छा पूर्ण करायची आणि आपल्याला आपल्यावरचं संकटातनं मुक्तता मिळवायची, तर त्यासाठी हा ओम श्री गजाननाय कृपाकार्याय नमः हा मंत्र आहे. बघा त्या मंत्रातच त्याचा अर्थ आहे. त्या मंत्राचा अर्थ सांगते की महाराज तुम्ही आमच्यावर कृपा करा, महाराज तुम्ही दीनदयाळू आहात, त्यामुळं मी जे कार्य हाती घेतले त्यामध्ये मला यश येऊ द्या. या मंत्रामध्ये आपण महाराजांना विनंती करतोय की महाराज तुम्ही दीनदयाळू आहात, तुम्ही कृपाळू आहात, तुम्ही कृपाळू आहात, महाराज मला माझी मदत करा, माझ्यावर कृपा करा, मला यातनं बाहेर काढा, माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या, अशी आपण महाराजांना प्रार्थना करतोय. हा मंत्र म्हणताना तुम्हाला हे लक्षात येईल. बघा तुमचा हा अर्थ पण तुमच्या लक्षात येईल मी सांगितलंय ते. त्यामुळं तुम्ही या मंत्राची सेवा करायची, हाच मंत्र म्हणायचा आहे. ह्या सेवेचा वेळ आहे का, तर अजिबात नाही, तुम्ही कधीही करू शकता, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, तुम्हाला जसा वेळ असेल तसा तुम्ही तशी तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा कुणीही करू शकतं, स्त्री, पुरुष, मुलं, मुली कुणीही करू शकतं. त्यामध्ये काय वयाचं बंधन नाही, वेळेचं बंधन नाही, तुम्ही कधीही कुठेही ही सेवा करू शकता. आता ही सेवा तुम्ही करताय, रोजच्या रोज करताय आणि आता 11व्या दिवसापर्यंत पोहोचलाय. 11 दिवस शेवटचा दिवस आहे, सेवा तुमची झाली आहे. तर आता काय करायचं ते सांगते. सेवा झाल्यानंतर तुम्हाला महाराजांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता महाराजांच्या आवडीचा नैवेद्य सगळ्यांनाच माहिती आहे, पिठलं भाकरी ठेचा असा महाराजांचा आवडीचा नैवेद्य आहे. ह्या दिवशी तुम्ही पिठलं भाकरी ठेचा महाराजांना अर्पण करा किंवा गोड काही करता आलं तर करा, शिरा खीर तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही करा.
आता जर तुम्हाला पिठलं भाकरी ठेचा हे करायला नाही जमलं तर तुमच्या घरात जी भाजी चपाती वरण भात जे तुम्ही करणार आहात ते दाखवलं तरी चालेल. गोड शक्य नाही झालं काही करणं तर दुधात साखर घालून ठेवली तरी चालेल किंवा मग नुसती खडी साखर किंवा साखर ठेवली तरीही चालेल. 11व्या दिवशी तुम्हाला असा महाराजांना नैवेद्य दाखवायचा. तर तुमची 11व्या दिवशी पूर्ण सेवा झाली, तुमचा नैवेद्य वगैरे तुम्ही दाखवला, तर 12व्या दिवशी तुम्हाला सकाळी उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्ही जशी सेवा करणार आहे त्यावेळेला महाराजांसमोर जाऊन तुम्हाला क्षमा प्रार्थना करायची की महाराज, मी तुमची 11 दिवसांची ही 11 माळीची सेवा केली आहे. जर ही सेवा करताना माझ्याकडनं नकळतपणे काही चुकीचं घडले असेल, काही माझ्याकडनं चूक झाली असेल तर महाराज मला क्षमा करा, मला माफ करा, अशी महाराजांजवळ क्षमा प्रार्थना करायची आहे. आणि मी ज्या इच्छेसाठी ही सेवा केली ती माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा, मला लवकरात लवकर या सेवेचं फळ द्या, अशी महाराजांजवळ प्रार्थना करायची. आणि नंतर पूजेवर तुम्ही अक्षता व्हायच्या आणि नंतर तुम्ही ती पूजा उचलायची. उचलताना मग फोटो किंवा मूर्ती त्याच्या ठिकाणी देवघरात किंवा तुम्ही जिथे आधी होती तिथं जाऊ द्या. फळं चांगली असेल तर तुम्ही ती फळं खाऊ शकता, नाहीतर त्याचं विसर्जन करा. कलशावरचा नारळ तुम्ही विसर्जन करू नका. तुमच्या जवळ जिथे गजानन महाराजांचं मंदिर असेल तिथे जाऊन तो अर्पण करा किंवा मग तो तसाच राहू द्या. ज्यावेळेस तुम्ही जाणार असाल शेगावला वगैरे किंवा दुसऱ्या गजानन महाराजांच्या कुठल्या मंदिरात जाणार असाल त्यावेळेस तुम्ही तो तिथे अर्पण करा. पण सध्या मग तुम्हाला नसेल जायला जमत तर ते तुमच्या जवळच राहू द्या. आता ही सेवा सुरू करताना गुरुवारीच सुरू केली पाहिजे का, असं काही नाही. तुमच्या जर आत्ता आलंय ना मनात की मला आजपासनं करायची तर तुम्ही आजपासनं करू शकता. त्याला कुठलाही असा मुहूर्त पाहायची गरज नाही किंवा कुठलाही दिवस पाहायची गरज नाही. एक गोष्ट महत्त्वाची सांगते महिलांसाठी की आता तुम्ही 11 दिवस ही सेवा करणार आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या मासिक धर्माची तारीख पाहूनच ही सेवा करा. जर मला माहिती आहे माझा पुढच्या आठवड्यात मासिक धर्म आहे तर मग पुढच्या आठवड्यात ही सेवा करायचीच नाहीये. तुम्ही मासिक धर्म झाल्यानंतर 5-6 दिवसानंतर ही सेवा सुरू करा. ही सेवा न थांबता करायची, ह्या सेवेमध्ये गॅप घ्यायचा नाहीये. जसं आपण गुरुचरित्राच्या वेळेस नियम पाळतो की मासिक धर्म आपली जवळ असेल तर आपण पारायणच करत नाही, तसं यामध्ये पण करायचे. जर आपल्याला माहिती आहे आपला मासिक धर्म जवळ आलाय तर मग तेवढे दिवस थांबायचं. मासिक धर्म झाला एक 4-5 दिवसानंतर तुमच्या इथे जेवढे दिवस पाळत असतील त्यानंतर तुम्ही 5-6 दिवसानंतर तुम्ही केस वगैरे धुवून व्यवस्थित स्वच्छ होऊन मग ही या सेवेला सुरुवात करू शकता. पण फक्त गॅप पाडायचा नाही, त्यासाठी हा नियम खूप महत्त्वाचा आहे. त्यांच्या जीवनामध्ये खूप अडचणी असतील बघा, घर होत नाही, विवाह जमत नाही, संतान होत नाही, किंवा संतान प्राप्तीसाठी किंवा नोकरी लागत नाही यासाठी, किंवा विद्यार्थी आहेत जे एखादी परीक्षा क्रॅक करतायत, खूप अटेम्प्ट देऊन पण त्यांच्याकडनं क्रॅक होत नाहीये, तर त्यांच्यासाठी ही सेवा खूप प्रभावी आहे. हे मी जे प्रॉब्लेम सांगितले हे आपल्या सगळ्यांचे कॉमन आहेत ते मी सांगितले. ह्या पलीकडे पण तुमचे काही प्रॉब्लेम असतील त्यावर पण ही सेवा खूप प्रभावी आहे. संकल्पयुक्त सेवा आहे, त्याच्यामुळे सेवा खूप सुंदर आहे, खूप प्रभावी आहे. तुम्ही एकदा ही सेवा नक्की करून बघा आणि काय अनुभव येतो तर मला नक्की सांगा. मी माझ्या पद्धतीने तुम्हाला सेवेची पूर्ण माहिती सांगितली, सेवेचा संकल्प कसा करायचा, पूजेची मांडणी कशी करायची, उद्यापन कसं करायचं हे मी माझ्या पद्धतीने तुम्हाला पूर्ण सांगण्याचा प्रयत्न केलाय. पण तरीही जर तुम्हाला काही अडचण असेल किंवा काही लक्षात आलं नसेल, काही समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारा, मी तुम्हाला नक्की उत्तर देईल. हा, कमेंट्समध्ये मला उत्तर द्यायला थोडा उशीर होईल, कारण की माझ्याकडे पण माझा छोटा मुलगा आहे, त्यामुळे मला कधी कधी कमेंट्सला उत्तर द्यायला लवकर जमत नाही, पण मी शक्यतो कमेंट्सला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर आजच्या पुरतं एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गजानन महाराजांची एक छान आणि सुंदर अशी सेवा सांगितली. 11 दिवसांची 11 माळी जप करण्यासाठी मंत्र कुठला म्हणायचा ते मी तुम्हाला सांगितलं. तर मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईलच. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. सेवा नक्की करा, महाराज नक्की तुमची इच्छा पूर्ण करतील, नक्की तुमच्यावरचं संकट पळवून लावतील. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गणगण गणात बोते. जय गजानन.